नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं. महाराष्ट्र शासनाने नुकताच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबविण्यासाठी मान्यता दिलेली आहे. महिलांसंबंधित जे व्यवसाय आहेत, महिलांनी सुरू केलेले जे व्यवसाय किंवा स्टार्टअप आहेत, या व्यवसायांना या योजनेच्या माध्यमामधून आर्थिक सहाय्य पुरवलं जाणार आहे. तर महाराष्ट्र शासनाने हा नवीन GR निर्गमित केलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना असं या योजनेचं नाव असणार आहे. तर शासन निर्णय झालेला आहे, राज्यातील महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स आहेत यांना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राज्यामध्ये राबविण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर या योजनेचं उद्दिष्ट आणि स्वरूप कशा प्रकारे असणार आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स आहेत, या स्टार्टअप्सना या योजनेच्या माध्यमातून पाठबळ देण्यात येणार आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स ज्या व त्यांना नवीन नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण व्हावी यासाठी ही योजना सुरू करण्यात येत आहे. महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे हा देखील या योजनेमागचा उद्देश आहे. या योजनेतील एकूण तरतुदीच्या 25% इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गातील महिला, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिलांकरता 25% रक्कम जी आहे ही राखीव ठेवण्यात आलेली आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान 1 लाख ते कमाल 25 लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य हे प्रदान करण्यात येणार आहे. म्हणजे प्रारंभिक सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हे जे आहे 1 लाख ते 25 लाखापर्यंत व्यवसायाचं ज्या प्रकारचं स्वरूप असणार आहे त्या स्वरूपानुसार हे जे अर्थसहाय्य आहे हे पुरवलं जाणार आहे. तर या योजनेसाठी जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे? तर उद्योग अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग जे आहे भारत सरकारचं, यांची मान्यता प्राप्त असलेलं महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स आहेत या स्टार्टअप्सना हे अर्थसहाय्य पुरवलं जाणार आहे. सदर स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक, सहसंस्थापक यांचा किमान 51% वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स आहेत ते किमान 1 वर्षापासून कार्यरत असलं पाहिजे. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असावी. महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स आहेत यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून या अगोदर अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ हा घेतलेला नसावा. असेच स्टार्टअप या योजनेसाठी पात्र हे असणार आहे. सदर योजना राबविण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर ही जी योजना आहे या योजनेचं जे अर्ज प्रक्रिया आणि लाभार्थ्याची निवड कशा प्रकारे करता येणार आहे, तर सदर योजनेकरता महाराष्ट्र राज्याने नाविन्यता सोसायटीच्या www.msins.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निशुल्क अर्ज हे करता येणार आहेत. तर अर्ज करण्यासाठी जे आहे कंपनीचा प्रस्ताव आवश्यक आहे. कंपनी नोंदणी प्रमाणपत्र जे आहेत, MCA DPIIT मान्यता प्राप्त जी प्रमाणपत्र असणार आहेत, हे प्रमाणपत्र आपल्याला ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत. तर प्राप्त अर्जांपैकी ज्या आश्वासक वाटणार आहेत, नाविन्यपूर्ण व प्रभावी असणार आहेत, अशा स्टार्टअप्सना प्राधान्य हे देण्यात येणार आहे. तर रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे, असं या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर ही जी वेबसाईट दिलेली आहे www.msins.in, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटच्या माध्यमातून हे अर्ज करता येणार आहे. तर या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही अधिकृत वेबसाईट ओपन होते. ही अधिकृत वेबसाईट ओपन होते. या वेबसाईटवर आपल्याला येऊन आपला यामध्ये आपण पाहू शकता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वुमन स्टार्टअप स्कीम. यामध्ये आपण अर्ज प्रक्रिया पाहूया. इथे आपल्याला स्टार्टअप नेम टाकायचा आहे, त्यानंतर फिमेल फाउंडर्सचं नाव टाकायचं आहे, founders email ID, which category do you belong to, इथे आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, फिमेल फाउंडर फोन नंबर टाकायचा आहे. फिमेल फाउंडरची जी हिस्सेदारी आहे म्हणजे महिलेची व्यवसायामध्ये जी भागीदारी आहे ही 51% आहे का, तर इथे येस करायचं आहे. स्टार्टअप टीम साईज, सेक्टर टाकायचं आहे, कंपनीचं नाव, त्यानंतर registration date, company website, DPIIT जे काय तुमचे रजिस्ट्रेशन असणार आहे ते रजिस्ट्रेशन ॲड्रेस वगैरे, डिस्ट्रिक्ट सगळं या ठिकाणी भरून घ्यायचं आहे आणि हा अर्ज आपल्याला येथे सबमिट करायचा आहे. बिझनेस संबंधित जे डॉक्युमेंट असणार आहेत रजिस्ट्रेशनचे, हे डॉक्युमेंट आपल्याला इथे अपलोड करायचे आहेत आणि आपल्याला सिम्पली इथे सबमिट करायचं आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.